एक मिनिट, मी कायदेशीर प्रक्रिया सांगतो तुम्हाला. दोन मिनिटं ए ऐका, जरा ऐक रे, मध्ये नको बोलू.
अरे ऐकून घ्या पहिलं.
एक लक्षात समजून घ्या, आपल्या प्रत्येकाच्या भावना या अनावर असतात. या घडीला आपल्या कुटुंबातला मुलगा गेलेला आहे, प्रत्येकाला दुःख होणं हे स्वाभाविक आहे. ज्या जरा ऐक रे,
एकोणचा एक होता.
काय करू शांत
ज्याच्यामुळं घडलंय त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय.
जा.
आता दुसरी गोष्ट, ज्या ड्रायव्हरमुळे झालंय त्यालाही अटकेत घेतलंय आणि ज्याच्या आयोजक होते ते देवराम लांडे यांना पण अटक केलेली आहे. आता अटक केली ही आपल्या पुढं कायदेशीर बाब पी एस पी आय साहेबांनी सांगितली, म्हणजे खोटं नाही. पण असं होतं का कधी की लगेच समाजापुढं आणता येतं? तर त्याला कायदेशीर प्रक्रिया आहे. उद्या इथं आणलं आणि आपल्यापैकी एखाद्याने नाठाळपणाने त्याचा काही घातपात केला, हे सगळं पोलीस स्टेशनसह सगळे आपण सह आरोपी राहू. यामुळं तुम्ही काळजी करू नका. सगळी कायदेशीर प्रक्रिया त्यांनी योग्य प्रकारे केलेली आहे. कोणीही इथं पैसे खाल्लेले नाहीत. प्रत्येक जणांनी इथं कायदेशीर, इथं डॉक्टर साहेब आहेत, इथं पी आय साहेब आहेत, इथं सर्व समाजातले पुढारी आहेत, तुम्ही आलेले आहेत, तुम्ही महिला मंडळांनी इथं थांबलेले आहेत. त्यामुळं ही मीडिया जी इथं आली, हे मीडियामुळं आज सगळा तो गुन्हा दाखल झालेला आहे. माझे हात जोडून सगळ्यांना विनंती राहील, कृपया कोणी अफवा पसरू नका, कोणी असं इन्सिस्ट करू नका. नाही त्याला चौकात प्रक्रिया आहे, चौकात आणलं, इथं ठेवलं, कोणी तुमच्यापैकी मारहाण केली, असं घडलं तर. यामुळं ताई तुला पण लक्षात ठेव, कायदेशीर प्रक्रियेची जाण आहे, हे तुझं काम मी पाहिलं हे लक्षात ठेव. त्यामुळं गडबड कोणी करू नका. सांगितलेले डिस्क्रिप्शन फॉलो करा, कायदेशीर प्रक्रियेला सहकार्य करा.
साहेब, तुमचं सगळं मान्य आहे आम्हाला.
हा बस.
महिलांच्या समोर त्यांना ऐका, महिलांच्या समोर तुम्ही एकदा आणा.
दोन मिनिटं ऐका, मी व्हिडिओ मी
हा व्हिडिओ काढा, महिलांना बोलू द्या,
व्हिडिओ नाही, मोठे मोठे
महिलांना बोलू द्या,
महिलांच्या महिलांच्या समोर आणा.
महिलांना बोलू द्या.
हम्म इथं आणा फक्त गेट आणा, त्याला सुट्टी नाही, मी सांगतो. चल
एवढा बोलतोय, प्रत्येक वेळेस येतोय पळत, मग आता का नाही पळत आला?
व्हिडिओ काढायला ते काय काय माझा
हा हा आता का नाही पळत आला तो?
इकडे
हे पहा,
महिलांना बोलू दे ना,
जरा ऐकून घ्या पहिले.
दाबू नका साहेब,
काय गेला इथं काय काय का
माझं ऐकायचं का? मी एक मिनिट ऐका, नीलमताई,
महिलांना बोलू द्या. महिला काय म्हणतात ते बघा.
हा ठीक, एक मिनिट
आमच्यावर गुन्हा दाखल करा.
ऐकायचं ऐकायचं
तो प्रत्येक वेळेस पळत येतो, मग आता का नाही आला?
साहेब, चव्हाण साहेब, चव्हाण साहेब एक मिनिट. चव्हाण साहेब ऐका,
एक मिनिट.
हा, दुसऱ्यांच्या वेळेस प्रत्येक टायमाला पळत येतो, आमच्या वेळेस का नाही आला?
नाही नाही तुम्ही ऐका आता. प्रश्न कुठून चालू होते चव्हाण साहेब?
हा?
एक मिनिट नीलम ताई थांबा एक मिनिट. प्रश्न चालू कुठून होतो माहितीये का?
हा? आम्ही आदिवासी नाही
प्रश्न कुठून चालू होतो चव्हाण साहेब?
मग मग
आज हजार पाचशे लोक तिथं डीजे, थांबा थांबा, हजार पाचशे लोक भर चौकात नाचता डीजे लावून इथे पोलीस प्रशासनाला तिथे तपास सुद्धा नाहीये.
आम्ही आदिवासी नाहीत का? त्यावेळेस पळत येतो दुसऱ्यांच्या टायमाला, आता आमच्या वेळेस का पळत येत नाही?
आणि पोलीस नसेल, थांबा एक मिनिट, ए थांब जरा.
कोणाला लपलाय?
थांबा.
पोलीस प्रशासनाने परवानगी दिली नव्हती तर हजार पाचशे माणसाची मिरवणूक निघाली कशी काय?
एक मिनिट तुम्ही.
तुम्ही आम्हाला सांगा पहिलं.
मग
आणि याला पाठीमागं कुणी घातलंय मग? या मिरवणुकीला पाठीशी कुणी घातलंय? अजिबात चालणार नाही तुम्ही.
याचा वाढदिवस तर घरी घाल म्हणाव.
चुकीच्या पद्धतीने हे बघा,
कायदा सगळ्यांना सारखा
हजार पाचशे लोकांची.
मग
यावर अर्धा नाही घ्यायचं.
चव्हाण साहेब थांबा थांबा, प्रश्न इथून सुरू होतो, प्रश्न इथून सुरू होतो.
सगळ्यांना कायदा सारखा करा.
त्या माणसाला परवानगी दिली कोणी?
हे बसू नका कोणी, शांत राहा.
हजार पाचशे लोक रस्त्यावर आली कशी काय?
हे पहा, लोक कशी आली ऐका,
थांबा चव्हाण साहेब, नाही नाही, याला बगल देऊ नका तुम्ही, याला बगल देऊ नका तुम्ही.
एक मिनिट, पहिलं ऐका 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 एक मिनिट
लय झालं इथं त्या प्रशासनाला सुद्धा, अजिबात बगल देऊ नका त्याला. तुम्ही ह्या प्रश्नाला बगल देऊ नका,
त्याला पहिलं आणा.
जरा ऐक रे,
त्याचे विक्टीम आम्ही पण आहोत त्याचे.
तो आदिवासी आहे ना, आदिवासी आहे ना, त्याला पहिले इथं आणायचं.
अजिबात त्या प्रश्नाला बगल देऊ नका तुम्ही. हा, अजिबात त्या प्रश्नाला बगल देऊ नका तुम्ही चव्हाण साहेब.
आम्ही आदिवासीचे.
एक मिनिट
त्याला अटक केलं ठीक आहे,
अय खाली बसा सगळ्यांनी, बसा खाली.
बस खाली बसा.
तुम्हाला बगल देणार, खाली बसा सगळ्यांनी, बसा खाली सगळे, खाली बसा.
त्याला आणल्याशिवाय आम्ही जात नाही.
ए दादा खाली बस, खाली बस. तसा न्याय मिळणार नाही, खाली बसा सगळ्यांनी.
तो आदिवासी आहे ना, आम्ही आदिवासी आहेत.
अय बसा खाली, बसा खाली, बसा खाली सगळे,
त्याला आणायचं, पळून
ए बसा खाली,
बसा खाली.
जातो
बस ताई, खाली बस, मी
अय खाली बसा रे, तुम्ही कशाला उगाच ताण देताय?
आणि
बोलतो.
बसा खाली सगळे.
दुसऱ्यांना काय झालं तो पळत येतोय.
खाली बस, मी बोलतो. जरा ऐका एक मिनिट, मी काय देवराम लांडेंची बाजू घ्यायला इथं आलेलो नाही. मी सुद्धा जरा ऐक रे,
आम्हाला गरज नाही.
ए बाबा शांत बसा जरा, शांत बसा जरा, बस शांत जरा.
ए ताई, तू तुझ्या गावचा विचार करते, आम्ही समाजाचा विचार करतोय.
ताई ताई फक्त दोन मिनिटं, ताई तू फक्त दोन मिनिटं शांत बस जरा, थांब जरा. आपल्याला न्याय पाहिजे, आपल्याला कुठाने नको, आपल्याला न्याय मिळत.
मध्ये बोलली पाहिजे, मध्ये बोललीच पाहिजे असं काही नाहीये.
थांबा थोडं शांत बस, शांत बसा थोडं,
आम्ही दोन मिनिटात निघून जाऊ इथून. मग जरा शांत बस, पहिलं ऐकून घे.
थोडं शांत बसा.
तू बोललीच पाहिजे असं काही आहे का? पहिलं ऐक ना.
थांबा थांबा चव्हाण साहेब, हा बोला तुम्ही बोला.
थांबा दादा, साबळे दादा, दोन मिनिटं ऐका. आम्ही तुमच्यावर सुद्धा जेव्हा आरोप झाले ना, खोटे गुन्हे दाखल झाले, आम्ही वाचवायला आहे. आम्ही त्यावेळेस कोणता विचार नाही करत मी कुठल्या समाजाचा आहे.
हा बरोबर.
माझं म्हणणं इथं पहिलं समजून घ्या, मी कायदेशीर प्रक्रिया सांगतोय. तुम्हाला बसायचं असेल तर मी कोणता विरोध करणार नाही. मी इथं देवराम लांडेची बाजू घ्यायला आलेलो नाही. माझं म्हणणं आहे आपल्या समाजाला गैरसमजातून चुकीच्या दिशेला जायला नको. माझं म्हणणं आहे आपला समाज उघड्या पद्धतीने बाहेर पडायला नको. या ठाकर समाजाकडे बाकीचे लोक आदिवासी म्हणून पाहतात, पण ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस हा ठाकर समाज बाळ वाईट टाकून देतात. माझं म्हणणं समजून घ्या. मी कायदेशीर भूमिका जी पोलिसांच्या अडचणी त्या तुम्हाला समजावून सांगितल्या. कोणत्याही आरोपीला अशा प्रकारे आणता येत नाही हे कायदेशीर सांगितलं. याही उलट जरी पोलिसांनी इथं आणलं तरी त्यांचं स्वागत आहे. पण एक मित्रांनो समजून घ्या, ताईबाईडून आपल्यापैकी जरी कोणाचा आपला जरी आरोपी असला त्याला असं समाजात कधीही आणत नाही. ज्यावेळेस अशी सामाजिक गोष्ट घडते, आपल्याला हे मान्य आहे त्यांनी चुकीच्या पद्धतीने रॅली काढली, आपल्याला हे मान्य आहे त्यांनी डीजे लावला, पण लक्षात ठेवा प्रत्येक आरोपीला त्याचे अधिकार दिलेले आहेत. जोपर्यंत तो शा दोन मिनिटं थांब रे, जोपर्यंत तो शाबित होत नाही. आपल्याला आठवतं का कसा जो देशद्रोही होता त्याला सुद्धा कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब करून न्याय देण्याचे प्रयत्न केला होता. माझं म्हणणं आहे आपण देवराम लांडेंनी केलेल्या चुका किंवा इतर कोणी केलेल्या चुका तुम्हाला माहिती आहे का? जो ड्रायव्हर आहे तो माझ्या गावातला आहे, तरी सुद्धा मी तुमच्यासाठी स्टँड घ्यायला इथं आलेलो आहे. याची माहिती नसेल पण जी चूक ती चूकच, आणि त्याच्यासाठी मी तुमच्यासोबत सदैव उभे राहणार आहे. माझं म्हणणं इथं आम्ही राजकारणासाठी आलेलो नाही. हा अजिंक्य भाऊ असेल किंवा अशोक नाना गोलप असतील किंवा डॉक्टर केदारी असतील, साबळे असतील, आम्ही काय आलोय वेगवेगळ्या पक्षाची माणसं आहे. पण माझा हेतूच आहे का अन्याय ज्याच्यावर झाला, ज्या माणसाच्या, ज्या माऊलीच्या, ज्या पोरगा गेलेला आहे, तिला जे दुःख झालंय त्याच्यासाठी न्याय म्हणजे काय लगेच भेटतो का? तर अटक होणं हा पहिली न्यायाची स्टेप्स आहे. पोलीस ते सहकार्य करतील, पोलीस न्यायासाठी पुढची जी प्रक्रिया आहे ती करतील, त्यासाठी आपण लक्ष ठेवू ना. पण जर तुम्ही म्हटले की नाही एखाद्याला ओढून आणा आणि तर आमच्या स्वाधीन करा, हे कोणालाही कधीही शक्य होणार नाही. जर चुकीच्या पद्धतीने तुम्ही वागणार असाल, तुमच्या भावनांचा आम्ही सदैव आदर करू, पण बाबा हो आम्ही तुमच्यासाठी आलोय, आमचे शब्द काय ऐका, थोड्या भावना तुमच्या आवर घाला. तुम्ही जर आता एखाद्या पद्धतीने चुकीचं पाऊल उचललं तर त्याला आम्ही तुम्हाला सहकार्य करू शकणार नाही. पण जी चूक तुमच्या बाबत घडली, ज्यांनी केली आहे तिथं आम्हाला तुम्हाला सहकार्य करायचं, ही भावना तुमच्या प्रती, या उपर तुम्ही तुमचा निर्णय घ्या. डॉक्टर साहेब आता एकच मिनिटं, डॉक्टर साहेबांना आता कोणीतरी म्हटलं की नाही तुम्ही पैसे घेतले असतील, अमुक केलं असेल, ते पहा इथं कोणी पैशासाठी आलं नाही.
डॉक्टर म्हणलं पैसे घेतले,
वेळ प्रत्येकावर येते. आपलीच पोरं कुठेतरी आपघात घडतो, आपल्याच पोरांच्या कुठेतरी पिकअप ठोकतात, आपल्याच पोरांच्या कुठेतरी दारू पिऊन पडतात, त्यावेळेस आम्ही येतो ना, तुमचीच पोरं असतात ना, त्यावेळेस वाचवायला, पोलिसांना मदती करायला, मागायला.
त्याला उदाहरण दे ना.
माझं म्हणणं आहे इथं आपण त्याच्या चुकीला पाठी घालत नाही, त्याच्या ज्या चुका असतील त्याला कायदा शिक्षा देईल.
देवराम लांडेचा गाडी चालक तिथं पडला आता.
पण एक हा चेअरमन बोला, चेअरमन बोला.
चव्हाण साहेब, माझं एक ऐकतं का? सुलोचन ऐका ना, माझं एका सुलोचन मनोहर केदार यांनी परिस्थितीचा ऑफिस बघावं जावा एकटीनच.
हा हम्म काय काय
हा, खरोखर आहे का नाही अटक मध्ये ते बघायला जावा.
त्यांचं म्हणणं आहे तो आरोपी त्यांनी बघायला जावा.
हा मी म्हणतोय ना जाऊ, बरोबर आहे ना, एक जण पहा ना, काय हरकत नाही.
मनोहर केदार.
गाडी घेऊन
पहा ना, मी तेच बोलतोय ना, पहा ना.
बाकीचे बसा, बाकीचे बसा.
नाही नाही त्याला खाली बसा ना आतमध्ये, इथं लगेच व्हिडिओ कॉल करून दाखवतील ना.
नाही, आम्हाला दाखवा.
ताई,
अरे तो कुठे गेला दाखवा.
चुकीचं बोलत असेल तर आम्ही तुला सहकार्य करणार नाही, चुकीच्या पद्धतीने बोलू नको.
आम्ही बोलतो आमच्या पद्धतीने. मग
हे बघा, ऐका ना, जरा ऐका रे ताई, कायद्याचं माहित नाही ना, कायद्या चुकीच्या पद्धतीने बोलू नकोस. सदोष त्याच्यावर ऐका, ज्या गुन्ह्याला सदोष मनुष्यवधाची दा जन्मठेपेची शिक्षा आहे असं कलम लावलेलं आहे, आणि तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर बोलत असाल, चुकीच्या पद्धतीने वागत असाल तर त्याला आम्ही काही करू शकत नाही.
हो हो चव्हाण साहेब, हो चव्हाण साहेब,
सदोष
गावाचा जर निर्णय घेतला असेल, गावाचा जर निर्णय असेल की आरोपीला अरेस्ट करा, पुढे केले दाखवा ना, पुढे पुढे आरोपी जर आरोपी आरोपीला अटक झालाच पाहिजे.
केले ना अटक, दाखवतात. नीलम ताई खोटी बोलते इथं, आरोपीला अटक लावलेलं आहे.
आरोपीला
हो चव्हाण साहेब, त्यांच्यावर काय कलम लावली ते सांगा ना.
आणि असं बातमी आम्हाला ऐकायची.
हो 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 चव्हाण साहेब, बरोबर
आरोपी आहे ना, पाहिला पाहिजे.
चुकीच्या पद्धतीने बोलू.
आरोपी आहे ना तो पाहिला पाहिजे. सर्व सर्व जीवाचं काळीज घालवलंय तुम्ही
त्या
ऐका,
आणि तुम्हाला आम्ही म्हणजे आम्हाला समज घालता काय तुम्ही?
हा ते मी बोलतोय दोन जण दोन जण
चव्हाण साहेब, त्याच्यावर काय कलम लावली ते तर सांगा.
हा?
सांगतोय ना, ऐका, अहो मी सांगितलंय, ऐका
आमची समज घालता काय तुम्ही?
फक्त तुम्ही सांगितलं
ऐका,
कलम काय केलं मला सांगा.
सांगा पहिले कलम, कलम सांगा पहिले काय.
हो चव्हाण साहेब, साहेबांना सांगू द्या, साहेबांना सांगू द्या,
आम्हाला नीट सांगा.
इथं आमच्या समाजाचा प्रश्न आहे, बाकी समाज बाहेर निघा, चला आम्ही बोलतो, बाकी समाज बाहेर
ते साहेबांना साहेबांना सांगू द्या,
अरे काय बडबड मग तुला जीवाचा प्राण गेलाय आणि मग काय करायचं?
निघा. साहेबांना सांगू दे, बघा इकडे बघा.
समाजाचा काय विषय?
नाही, आम्ही बो- येडे ते
तुम्हाला पुरावा पाहिजे ना, अटकेचं का नाही?
नाही नाही होऊ दे, आम्ही येडे आम्ही.
आम्ही पिऊन नाही आलो. काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
ए थांबा रे, हे बघा, थांबा एक मिनिट. अहो साहेब, हे बघा ना, हो हे बघा,
हं, दाखवा, नीट दाखवा.
थांबा तुमच्या हातात नाही साहेबांनी. हे बघा, हे ताई इकडे बघ,
त्याचं थोबड दाखवा.
इकडे बघ, मजा
आहे, अटक आहे.
हा हिचा फक्त तोडायला ते लवड्या.
कलम सांगा काय लावली ते.
होते का?
राजकारणाचा प्रकार चालू आहे, राजकारणाचा प्रकार चालू आहे हा.
अजिंक्य, अजिंक्य नाही,
नाही नाही,
हा.
आणा ना मग, आणा की, आणा ना साहेब.
कस्टडीत येतो.
आपली भूमिका होती अटक झाली पाहिजे, अटक झालेली आहे. आपली भूमिका झालेली आहे, बाकी सगळं राजकारण चालू आहे. आपली भूमिका झालेली आहे, अटक झालेली आहे, आपली
अटक
अटक आपली झालेली आहे. या राजकारणात पडू नका तुम्ही,
कलम काय त्याच्यावर?
राजकारणामध्ये पडू नका.
नारायणगावला बघू आपण.
हो बसा खाली, बसा सगळे खाली बसा, बसा खाली, खाली बसा, खाली बसा. नाही नाही, ए खाली बसा,
ऐका,
कलम सांगा फक्त.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा,
थोडं ऐका ना, कलम तर ऐकून घ्या ना साहेब.
ए खाली बसा सगळे.
त्याच्यावर काय काय कलम दाखल केलं ते ऐका पहिले. पहिले कलम ऐकू दे, कलम.
ताई, ताई, एक मिनिट ऐक. जे आहे मी पहिल्यापासून सकाळपासून ही एफ I R copy, हे कलम मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालेला.
सर सर मोठ्याने वाचा.
मराठीत आहे, मीडियाला नाही, आपल्याला गरजेचं, मीडियाला गरजेचं नाही. हे मनुष्यवधाचे गुन्हे एकशे पाच, एकशे दहा, दोनशे तेवीस, तीन ऑब्लिक पाच, एकशे पस्तीस, एकशे चौतीस. त्याच्यानंतर देवराम सखाराम लांडे आरोपी एक नंबर, दोन नंबर अमोल देवराम लांडे, तीन नंबर सौरभ वाल्मिक शेकरे, चार नंबर नामदेव विठ्ठल रोकडे. ही जी कलमं आहेत साहेब तुम्हाला एक्सप्लेन करतील. ही बी एन एस ही ही जी आहेत
एकशे पाच कलम कोणाला
सगळ्यांना तो मयत झाला म्हणून एकशे पाचची कलम लागलेली आहेत. ठीक आहे. ही जी एफ आय आर झालेली कायदेशीर पोलीस स्टेशननी आपल्याला सहकार्य करून, बरोबर आहे, पोलीस स्टेशननी सहकार्य करून दोन दोन मिनिट दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं ऐका,
ऐका ना, मग आता आमची एकच तुमच्याकडून अपेक्षा आहे, पिंजरा गाडीत इथं junnar पोलीस स्टेशनला घेऊन या आणि परत घेऊन जा.
दोन मिनिटं ताई, दोन मिनिटं ऐकते का ताई?
सगळ्या महिलांना एकदा समोरासमोर बघू द्या, नाही तर
दोन मिनिटं ऐकते का? एक मिनिट, एक मिनिट ऐका. हे बघा, एक मिनिट.
अटक करायची तर मग इथंच करायची होती तुम्ही, तिकडे का केली?
हा, इथंच करा अटक. हा, इथंच करा अटक.
शकतोय.
अटक करा. आपला विषय
का केली नारायणगावला जाऊन अटक?
आमच्या समोर अटक करा, विषय कापला.
आधी कुठला आहे?
हा,
जुन्नर गरज काय?
समोर इथंच करा.
कशाला नेलंय जुन्नरला?
इथंच अटक करा, नाही तर विषय संपला.
बस खाली.
हा,
एकदा तरी पाहायचंय त्याला.
ए अमोल, अमोल, ए अमोल इकडे, पोर इकडे.
आमच्या समोर अटक करा, मी सांगतो. हा,
अटक झाली पाहिजे.
अमोल,
घरचा दिवाळी जावलाय, याला इथंच अटक झाली पाहिजे.
अक्षय, अमोल त्यांच्या सपोर्टला नाही
कोणाच्या
समोरच्या.
सपोर्ट नाही आम्हाला लागत.
एक मिनिट जरा, दोन मिनिटं ऐका जरा.
सपोर्ट काय? आज आमचं लेकरू गेलं, लेकरू भरून द्या, नाही तर पिटून द्या इथं त्याला.
ऐक ना ताई, माझं ऐक जरा. ऐक ऐक, मी सुद्धा, मला ती तळतळ आहे, आम्हाला तळतळ आहे, आम्ही त्यासाठीच आहे, आम्ही सगळ्यांसाठी आहे.
हा बस, आम्हाला सपोर्टची गरज नाही. त्याला अटक आमच्या सोबत पाहिजे, इथं समोर पाहिजे.
त्याला आमचं लेकरू गेलं त्याचं
मग सोन्याचा दिवा गेलाय आमचा,
परत एकदा सांगतो आता जरा दोन मिनिटं थांब दादा, दोन मिनिटं थांब.
घरचा दिवा विजला, त्याचं काय करणार?
मग आम्ही काय
कोण भरून
शंभर टक्के. मग आता तुला सांग, सपोर्ट करतो
करायचं?
त्यांच्या माग कोण नाही त्याला
ना?
त्याला पुजायचं का?
काय? आता कुठे गेलं?
मी काय म्हणतो, एक मिनिट, दोन माणसं आमच्या
दाखवा
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. एक मिनिट ऐका
मला एवढी भीती वाटते, त्याला पुजायचं का?
आमची चार माणसांना दाखवा. मग
माझं, एक मिनिट ऐकता का जरा? एक मिनिट.
त्या महिलांना दाखवा, महिलांना दाखवा.
हा ताई चल, तू चल.
झालीच पाहिजे त्याला.
अजून कोण येणार आहे?
आम्ही आदिवासी आहे.
जास्त नको, दोन माणसांना दाखवा बस.
सरपंच, माझे सरपंच आमच्या लेडीज आहेत.
हा चल, तू चल इकडे चल, चल अध्यक्ष चल.
सुवर्णताई चला.
हा चल, दिगंत.
पाच ते सात जण आपले
हा चल ताई, चल चल चल, दोघ जण.
काय चाललंय ना व्यवस्थित बघ, जास्त नको बोलू. सर, पाच ते सात महिला घ्या.
अरे
बडबड करू नका, शांत बसा. समजी चार चार माणसं गाडीत कंटिन्यू आहे तिथे सांगा.
एक मिनिट थांबा, थांबा, दोन मिनिटं ऐका.
अरे ऐका ना,
सुलोचनाताई बोलता, जरा एक मिनिट ऐका.
ऐका.
आपली बाई आहे, मी बोलते तेवढं ऐका. आम्ही दोघं नवरा बायको जातो आणि स्वतः बघून येतो.
तिकडे कायला जायचं?
गाडीत घेऊन घेऊन या त्याला इथं.
याच्यात हे पी एस एन जे आहेत
अहो एकशे पाच काय करता तुम्ही? एकशे एक टाका ना म्हणून मग.
हे नवीन कलम आहे, तुम्ही जे एकशे एक म्हणता ना, ही जी कलम जी टाकलीत ना आपल्या फिर्यादीवर त्यांनी कलम टाकलेली आहेत.
अहो तेच सांगतोय मी, नवीनच सांगतोय मी तुम्हाला. अहो हे प्रयत्न केला
मनुष्य वधाचा, मनुष्य वधाचा
मनुष्यवधाचा प्रयत्न केला तर हे कलम एकशे एक टाका म्हणा तुम्ही. एकशे एक टाकायला होत्या त्यांना तुम्ही टाका एकशे एक म्हणून तुम्ही त्याला. एकशे एक का ना टाकलं? एकशे एक का टाकलं नाही त्यांनी? एकशे सहा का टाकलं नाही मग तुम्ही? एकशे एक टाका, एकशे सहा टाका तुम्ही. अहो एकशे एक टाका ना मग तुम्ही, टाका ना एकशे एक. माणूस मेलेला आहे, तुम्ही प्रयत्न केला असं म्हणता तुम्ही. नाही नाही
तुम्ही विनाकारण काहीतरी घोळ करू नका.
काहीतरी करत नाही आम्ही साहेब.
अरे एकशे सात नाही जामीन पात्र तो गुन्हा. काहीतरी
अहो एकशे एक टाका ना, एकशे एक टाका ना, एकशे एक. मग कुणाचा गुन्हा आहे तो?
काहीतरी आपलं
एकशे एक टाका, एकशे एक लावून टाका.
पुढं पळतोय.
एकशे एक कुणाचं आहे ते? मनुष्यवादाचं.
दोन्ही एकशे पाच आणि एकशे दहा लागले. साहेब, आमची एवढीच विनंती
चार माणसाला
दाखवणार ना, दाखवणार चार माणसाला अजिंक्य.
तुमचे तुमचे चार लोक
पिटून मग डायरेक्ट.
हे कायदा हातात घेतो नका, चला येड्यावर नका, चल. ए पुरी, ए तुम्हाला कोणाला यायचं? कोणाला यायचं का आमच्या बरोबर?
तू त्याला काही
बघा तुम्ही, चला चला, ए, कोण कोण येते, चला चला चला, बाकी बाजूला चला चला, सगळी चला, सगळी जण बाहेर या, चला चला. एकदा आपण ठरवलंय, साहेबांनी सांगितलंय, आपण त्यांच्यावर विश्वास ठेवलाय, इतकं चुकीचं ते वागणार नाही आपल्या बरोबर. चला हो काका.
आणि अटक झाली का नाही आपल्याला बघायचं, आपल्याला बघायचं.
मोठे मोठे मंत्री बेड्या घालून पिंजऱ्यात येतात, मग याला काय लाज वाटते का?
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.